खिचडी घोटाळ्यामध्ये माझा संबंध नाही असं अमोल कीर्तिकर यांनी सांगितलंय. तपास यंत्रणांना यापुढे सुद्धा सहकार्य करणार असं सुद्धा कीर्तिकर यांनी म्हटलंय. अमोल कीर्तिकरांशी बातचीत केले आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी आणि त्यामध्ये त्यांनी ही माहिती दिली आहे. खिचडी घोटाळ्याशी माझा संबंध नाही अशी प्रतिक्रिया कीर्तिकर यांनी दिलेली आहे. तपास यंत्रणांना यापुढे सुद्धा सहकार्य करणार असं कीर्तिकरांनी म्हटलेलं आहे. अमोल कीर्तिकर हे ठाकरेंच्या शिवसेनेचे उत्तर पश्चिम मतदारसंघाचे उमेदवार आहेत.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उत्तर पश्चिमचे उमेदवार अमोल कीर्तिकर आपल्यासोबत आहेत. अमोलजी, तुमची उमेदवारी जाहीर होते त्याच दिवशी ईडीचं दुसरं समन्स तुम्हाला येतं, कसं बघता तुम्ही या गोष्टींकडे? कारण फार या गोष्टीमध्ये तुम्ही बोललेला नाही आहात.
अ, सर्वप्रथम अ, उद्धवजींनी जो माझ्यावरती विश्वास दाखवून अ, महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेचं जे काही मला तिकीट दिलेलं आहे त्याच्याबद्दल मी अ, त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि अ, हे तिकीट डिक्लेअर केल्यानंतर जो काही विश्वास या संपूर्ण अ, उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाअंतर्गत असलेल्या अ, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे, अ, मला असं वाटतं की अ, ह्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. आणि अ, नक्कीच अ, तुम्हीच आता मला बोललात की अ, ज्या दिवशी माझं तिकीट डिक्लेअर झालं त्या दिवशी जी ईडीची नोटीस आली, आता मला असं वाटतं की अ, सर्वसामान्य जनतेनेच ह्या सगळ्या गोष्टीचा विचार.